नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त आपण कोणती सेवा करायला हवी व ही सेवा जी केली आहे तुम्ही जर करत आहात तर ही सेवा केल्याने तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील व जे दुःख आहे तुमचे किंवा आजारपण असेल किंवा घरामध्ये संकट निर्माण होत असेल ते संकट कमी करण्यासाठी आपल्याला गुरुचरित्रामधील एक अध्याय पठण करायचा आहे. तर पहा, सुरुवात तुम्ही आजपासून करू शकता. तर पहा, आजपासून तर सहा मेपर्यंत तुम्ही हा जो उपाय आहे, ही जी सेवा आहे, तर फक्त एक गुरुचरित्रातील अध्याय तुम्हाला वाचन करायचा आहे. तर पहा, हा जर वाचन केल्यामुळे काय नेमकं घडते व आपले संकट कसे दूर होतात व कशा पद्धतीने वाचायचं आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, बरेच जणांना गुरुचरित्र वाचण्याचं शक्य होत नाही. एवढे जे गुरुचरित्र आहे त्याचे अध्याय खूप मोठे असतात, त्यामुळे वाचणं शक्य होत नाही. भरपूर जणांना गुरुचरित्र वाचन करण्याची खूप इच्छा असते, पण कारण घरामध्ये छोटे बाळ असतात, घरामध्ये भरपूर कामं असतात, जे गुरुचरित्र वाचन आहे त्यांना थोडासाही वेळ जरा कमी मिळतो. पहा, घरामध्ये जास्त वेळ न मिळाल्यामुळे गुरुचरित्राचे वाचन करणे शक्य होत नाही. तर पहा, घरातील काही महिला असतात, नोकरीसाठी त्यांना बाहेर जावं लागतं, पाच मिनटंसुद्धा वेळ त्यांना मिळत नाही. तर मग पहा, मग दहा ते पाच मिनटाची ही जी सेवा आहे, हे गुरुचरित्रातील जो अध्याय आहे हा वाचल्यानंतर आपले आजार पण कमी होईल, दुःख कमी होतील, संकट कमी होतील, घरातील जे आजारी व्यक्ती आहे ते बरं व्हायला लागेल, घरामध्ये धन, ऐश्वर, संपत्ती, पैसा यामध्ये बरकत व्हायला लागेल. तर तो गुरुचरित्रातील अध्याय कोणता आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, आपल्या जीवनामध्ये भरपूर अडथळे, संकट हे नेहमी आपल्या मागे येत असतात. बरेच घरामध्ये मांसाहारी पदार्थ, मांसाहार खाल्ला जातो. त्या घरामध्ये गुरुचरित्राचे पारायण कशा पद्धतीने करावे व त्यानंतर गुरुचरित्राचे पारायण करत असताना श्री स्वामी समर्थ महाराजांचे कशा पद्धतीने सेवा करायची हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचा नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, बरेच जणांनी स्वामी प्रगट दिन होता त्यावेळेस ही जी सेवा आहे ती बरेच जणांनी केलेली आहे व त्याचा अनुभवसुद्धा बरेच जणांना आलेला आहे. अगदी संकल्प करून तुम्ही ही जी सेवा आहे ती केली तरीही चालेल. तर पहा, तुमची जी इच्छा असेल, जी मनोकामना आहे ती लगेचच पूर्ण होईल.
तर पहा, खरं तर गुरुचरित्र वाचणारी व्यक्ती ही अतिशय भाग्यवान व पुण्यवान म्हटली गेलेली आहे. तर तुम्ही कितीही धनवान असा आणि गुरुचा आशीर्वाद असल्याशिवाय असते मनाचा निश्चय होणे हे अवघड असते. जर तुमच्या मनामध्ये कोणतीही इच्छा असेल, जसे की नोकरी असेल मुलाची किंवा पतीचा व्यवसाय असेल तो चांगला चालावा, गुरुचरित्रातील हे जर अध्याय तुम्ही जर सहा मेपर्यंत स्वामी पुण्यतिथी निमित्त जर तुम्ही वाचन केले तर तुमच्या जीवनातील संकट जे आहे ते दूर होतात. असा हा शेकडो लोकांचा अनुभव देखील आहे, ज्यांचे मनोबल हे पूर्ण खच्चे झालेले आहे, मन एकाग्र राहत नाही, मन स्थिर राहत नाही, आत्महत्येचे विचार येतात, मानसिक संतुलन जे आहे ते बिघडायला लागते, घरामध्ये खूप आजारी व्यक्ती असतो किंवा मुले चिडचिड करायला लागतात, सतत घरामध्ये वादविवाद करायला लागतात, पती जे असतात ते घरामध्ये वादविवाद करायला लागतात, संकट हे मा एकामागून एक चाललेले आहेत. त्यामुळे तुम्हाला हे सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी गुरुचरित्रामधील जो एक अध्याय आहे तो आपल्याला सहा मेपर्यंत वाचन करायचा आहे. तर पहा, ज्यांचे लग्न जुळत नसेल किंवा भरपूर आपण प्रयत्न करत आहात तरीही लग्न न जुळणे अशा जर गोष्टी तुमच्या जीवनामध्ये घडत असेल तर पहा, असा हा अध्याय वाचल्यानंतर लग्न तुमचे चांगल्या ठिकाणी जुळून येतील. व तुमच्या जीवनामध्ये पितृदोषाचा जर तुम्हाला त्रास असेल व कोणतेही काम हाती घेतलेले असेल त्यामध्ये हा जो काम आहे ते पूर्ण होत नसेल, त्यांना संतती प्राप्ती हवी असेल त्याला संतान प्राप्त होईल आणि पती पत्नीमध्ये जे वाद सारखे चालू आहेत ते सुद्धा कमी व्हायला लागतील. तर पहा, ज्यांना गुरुचरित्र हे जे अध्याय पूर्ण आहे, ग्रंथ आहे, हे वाचण्यास शक्य होत नसेल तर त्यांनी पाच मिनिटाची सेवा कशा पद्धतीने करायची आहे हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, आपल्याला गुरुचरित्रामध्ये नववा अध्याय आहे तो आपल्याला पठण करायचा आहे. तर तुम्ही आजपासून सुरुवात केली तरीही चालेल. तर पहा, तुम्ही एकवीस दिवसाची सेवा करू शकता किंवा अकरा दिवसाची सेवा करू शकता. तर पहा, पुण्यतिथी झाली तरीही तुम्हाला हे जे वाचन आहे ते अकरा दिवसाचं करायचं आहे किंवा एकवीस दिवसाचं करायचं आहे, तरच तुमची इच्छा ही पूर्ण होईल. तर पहा, अध्याय वाचन करण्यापूर्वी आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. सर्वात प्रथम आपल्याला स्वच्छ कपडे घालायचे आहेत, एक आसन टाकायचं आहे, स्वामींची विधिवत अभिषेक पूजा करायची आहे आणि त्यानंतर एक तांबण्याचं ताट घ्यायचं आहे. स्वामींना फुले, अक्षदा, धूप, दीप लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला आसन घेतल्यानंतर आपल्या त्यावर बसायचं आहे व त्यानंतर आपल्याला एक संकल्प घ्यायचा आहे, एक तांबण्याचं ताट घ्यायचं आहे आणि हातामध्ये तीन वेळा पाणी घ्यायचं आहे आणि आपलं जे नाव आहे ते आपल्याला बोलायचं आहे. आपले दैवत जे गोत्र आहे, जे कुलदैवत आहेत त्यांचं नाव तुम्हाला घ्यायचं आहे व त्यानंतर तुम्ही जी इच्छा ती मागितलेली आहे ती तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि जे पा तुम्ही हातामध्ये पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये अक्षदा थोड्याशा टाकायच्या आहेत, हळदी कुंकू टाकायचे आहेत आणि त्यानंतर फुले टाकायचे आहेत आणि तांबण्याच्या ताटामध्ये तुम्हाला सोडायचे आहेत. असा संकल्प तुम्हाला तीन वेळा करायचा आहे पाणी. नंतर तुम्ही किती दिवस सेवा करत आहात हे तुम्हाला सांगायचं आहे आणि तांबण्यामध्ये तुम्हाला एक वेळा पाणी सोडायचं आहे. जे हातातील पाणी आहे ते तुम्हाला तांबण्यामध्ये टाकायचं आहे आणि जे तांबण्यातील पाणी आहे ते तुळशीला न टाकता तुम्ही कोणत्याही झाडाला टाकू शकता. तर पहा कोणत्या वेळेत तुम्हाला ही जी सेवा आहे ती करायची आहे. तर पहा सकाळी तुम्हाला वेळ मिळत असेल नऊच्या आतमध्ये किंवा दहा वाजेपर्यंत तुम्हाला जर वेळ मिळत असेल तर तुम्ही हा जो वेळ आहे एकच वेळ तुम्हाला योग्य ती धरायची आहे. एक तर तुम्ही संध्याकाळी वाचू शकता किंवा सकाळच्या वेळेत वाचू शकता. तर पहा तुम्ही एकदा एक वेळ निश्चित केल्यानंतर एकच वेळेला बसावे. जर तुम्ही सकाळची वेळ धरलेली असेल तर सकाळीच बसावे किंवा संध्याकाळची वेळ धरलेली असेल तर संध्याकाळच्याच वेळेला बसावे. पहा संकल्प घेत असताना जेव्हा तुम्ही संकल्प घेत आहात त्यावेळेस तुम्हाला सांगायचं आहे की मी संध्याकाळी ही जी सेवा आहे ती करणार आहे किंवा सकाळी तुम्ही करत असाल तर सकाळची वेळ तुम्हाला स्वामींना सांगायची आहे. तर पहा एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की दुपारच्या वेळेस म्हणजे बारा ते तीन साडेतीन वाजेपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची नाही, कारण ही जी वेळ आहे ती दत्त गुरुमाऊली यांची भिक्षा मागण्याची वेळ असते, म्हणून या वेळेत तुम्ही चुकूनही ही जी सेवा आहे ती करू नका. तर पहा सहा मे तोपर्यंत आपल्याला जेवढी सेवा होईल तेवढी सेवा ही गुरुचरित्र अध्याय हा नववा अध्याय वाचन करायचा आहे. तुमच्याच्याने शक्य होत असेल तर श्री स्वामी समर्थ तारक मंत्र एक वेळा म्हणायचा आहे किंवा अकरा वेळा तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर अकरा माळीचा जप तुम्ही करू शकता आणि जो गुरुचरित्रामधील हा नववा अध्याय आहे त्याचे वाचन तुम्ही करायचे आहे. तर पहा असे हे गुरुचरित्राचे वाचन केल्यामुळे व श्री स्वामी समर्थ अकरा माळीचा जप केल्यानंतर किंवा अकरा तारक मंत्र या मंत्राचे पठण केल्यानंतर तुमच्या जीवनातील आजारी व्यक्ती असेल, दुःख असेल, संकट असेल, मुलाची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये कटकटी, तुमचं जे मानसिक संतुलन आहे ते बिघडायला लागलेलं असेल किंवा घरामध्ये तुम्हाला मान सन्मान मिळत नसेल, पैसा तुमच्याजवळ जर टिकत नसेल तर ह्या सर्व गोष्टीतून तुम्हाला निवारण्यासाठी हा जो उपाय आहे तो आवर्जून करावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.